रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण तुकाराम महाराज नेवाळे, श्री क्षेत्र टाळगाव चिखली, नेवाळे वस्ती. सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबा यांच्या मंदिराचा पं सत्तावीसावे आज सत्तावीसावी पुण्यतिथी आणि सत्तावीस वर्षानंतर म्हणजे मला अनुग्रह लादल्यानंतर सत्तावीस वर्षांनी त्यांना एक विश्वसंत पुरस्कार म्हणजे एकशे अकरा शंकराचार्य मुरबाडमध्ये येऊन हे पारितोषिकामध्ये सर्टिफिकेट म्हणजे जी हयात असताना संतांना किंवा हयात असताना भगवंताची समाजापुढे जे देणं आहे ते देण्याकरता जगाच्या कल्याणा संताची विभूती दे कष्टविती परोपकारे. जसे जगद्गुरु तुकाराम महाराज ज्या कार्यामध्ये कार्य करत होते त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने म्हणजे त्याच तंतोतंत पद्धतीनं हे महात्मे कार्य करत करत श्री क्षेत्र टाळगाव चिखलीमध्ये माझ्यासारख्या पामराला लादले. पण लादण्यापूर्वी भोसरीमध्ये अ लांडे बाबा झाले, लांडगे बाबा झाले, कुलोडे कुलोडे बाबा झाले, चौके बाबा झाले, असे अनेक त्यांच्यानंतर जे कार्यरत असणारे पण आम्हाला मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत तेच, तेने जे पंथे चालू जाताना पडे गुंता कोठे काय. आमच्या अनुग्रहानंतर जे जे आम्हाला अनुभवाला आल्यानंतर आज या ठिकाणी पुण्यतिथीचं सोहळ्यानिमित्त सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तो आनंद सोहळा, जसं घोडी उभारली जाते आणि त्या घोडीचा जो उभरल्याचा म्हणजे नवीन वर्षाचा सण आणि आनंद व्यक्त केला जातो, किंवा शिवाजी महाराजांनी जसं कार्याचं ज्यावेळेस एखादं कार्य सफल करून आल्यानंतर जशी घोडी उभारली जाते तसं सच्चिदानंद श्रीपाद बाबांना हयात असताना आणि हयातच आहेत म्हणून ती घोडी उभारून श्री क्षेत्र टाळगाव चिखलीमध्ये मल्हारपंत नावाचे कुलकर्णी ह्या भूमीमध्ये लादले आणि त्यांचे त्या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी टाळ त्यांना दिलेले चौदा टाळकऱ्यापैकी त्या टाळगाव चिखलीमध्ये जन्म झाला. पण अनुभवाला कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या नाहीत, पण सद्गुरूच्या कृपेनं सद्गुरू सारिका असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी, राजियाची कांता काय भीक मागे मनाची या दोघे सिद्धी भावे.
ज्या मनाला जे प्राप्त व्हायला पाहिजे ते सद्गुरू केल्याशिवाय नाही. नाहीतर मग टाळापशी मंदिरात जायचो यायचो, हनुमान मंदिरात जायचो, तीर्थ धोंडा पाणी, या सद्गुरूंनी दाखवलं देव रोकडा सज्जनी. कांदा कापला की लगेच डोळ्यातून अश्रू सेकंदामध्ये येतात ना, तसं अष्टसात्विक भाव भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाने जसं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, ती भागवत कथा, ती गीता आणि नवे नवे ज्ञानेश्वरीमध्ये तंतोतंत अष्टसात्विक भावाची लक्षणं सांगून आमच्यासारख्यांना वारकरी संप्रदायामधला मेन पाया काय, तर अष्टसात्विक भाव म्हणजे षड विकार गेल्यानंतर ती सद्गती प्राप्ती होते, जसं देवाची प्राप्ती होते, आणि ते फक्त शेतकऱ्यालाच कळतं. मग बाकीच्यांनी काय करावं, त्या उक्तीप्रमाणे आमच्यासारख्यांना हा सोहळा आणि सर्व महाराष्ट्रातल्या फार म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा सद्गुरूंची कृपा झालेली आहे. आणि हा जो सोहळा आहे हा त्यांचा पादुकेचा रथयात्रेमध्ये आज मिरवणुकीचा जो सोहळा आहे हा सुद्धा त्यांच्या वंशात जो बाळासाहेब चव्हाण घोटी हे वंशात त्यांची परवानगी घेऊन तारीख अकरा एक दोन हजार पंचवीस मिरवणुकीचा टायमिंग आहे तीन ते सहा. त्यानंतर त्या मिरवणुकीमध्येच हरिपाठ होऊन जाणार आहे आणि कुणालाही त्रास होणार नाही. दक्षता म्हणजे पहिली घेणं आपल्याला पहिलं ते गरजेचं आहे. मिरवणूक ही कुणाची व्हायला पाहिजे, साधू संतांची व्हायला पाहिजे. त्याकरता ती मिरवणूक म्हणजे लोकांना समजावं की सद्गुरू म्हणजे काय आणि गुरु काय. मडका गुरु मडका चला त्याचा बोध वाया गेला, पण ओरिजिनल जे स्वरूप आहे ते इतरांच्या लक्षात यावा. जे आपणाशी ठावे ते इतरांशी द्यावे, शाने करून सोडावे सकळ जना. आणि हे सगळ्यांना त्याचा बोध व्हावा म्हणून ती मिरवणूक काढायची. लौकिकाचा परमार्थ अजिबात नाही. तुम्हाला त्रास करून कार्यक्रम आम्हाला करायचा नाहीये. पण यानंतर इथं सहाच्या नंतर एक पाच दहा मिनिटं चहा पाण्याचा कार्यक्रम होईल आणि नंतर अं, हरिजाग म्हणजे हरिकीर्तन मीराताई गोपाळे हरिभक्तपरायण मीराताई गोपाळे संगमनेर यांचं सात ते नऊ कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आणि सर्व ग्रामस्थ, सर्व साधक बंधू, अधिकारी, पदाधिकारी यांना सर्वांना एक कळकळीची विनंती की महात्म्यांनी जे कार्य केलं हे सर्वांना ज्ञात आहे. मज पामराशी काय थोर पण पायाची वाहन पायीवरी साळुंकी मंजुळ बोलतेसी वाणी बोलताच दोन्ही. मी बोललेलो नाही, मला बोलत केले सच्चिदानंद सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबांनी. हे सर्व निमित्त हा फक्त निमित्ताला मी आहे, बाकी सर्व सच्चिदानंद श्रीपाद बाबांचं. ते पण राष्ट्रीय संत म्हणजे काय? राष्ट्रीय संत त्यांना पदवी बहाल झाली त्याचा आनंद गगनात मावत नाही. आणि गट नंबर दहाशे नऊ या क्षेत्रामध्ये त्यांचं गेले पंचवीस वर्षापासून मंदिर बांधकाम केलं आणि पंचवीस वर्षापासून थेंबे थेंबे तळे साचे कुठलाही भ्रष्टाचार विन कार्य केलेलं आहे. आणि या भ्रष्टाचाराच्या विषयाचा थोडासा का उल्लेख करावा लागला की या महात्म्याने वाटत गेले जगाच्या कल्याणात संतांची विभूती. आजपर्यंत संत कसे व्हावे, जेणे संत व्हावे त्याने जग निवावे आणि अज्ञानी लावावे सन्मार्गाशी, असे महात्मे आहेत आणि अशाच महात्म्यांचं असेच कार्य व्हायला पाहिजे. आणि त्या निमित्तानं आपला हा त्यांचा सत्तावीसावा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त त्यांचे पाद्य पूजेचं कार्यक्रम होईल, त्यांचं तीन ते सहा मिरवणुकीचा कार्यक्रम होईल आणि त्या मिरवणुकीमध्ये अधिकारी पदाधिकाऱ्यांचा तर मी उल्लेख केलेलाच आहे. वास्तव पाहिलं तर धर्माचं पालन पाखंडाचं खंडन हेचे आम्हा काम बीज वाढवावे नाम असं त्या महात्म्यांचं वाक्य होतं. आणि महात्मे जे सांगत होते षडविकार गेले पारमार्थ कळणार नाहीये आणि षडविकार घालवण्याकरता एकमेव हाच महात्मा असा होता की तळागाळात जाऊन गोरगरिबांच्या घरी जाऊन महात्म्यांनी जगाच्या कल्याणासाठी देहाचं रान केलेलं आहे. अकराव्या दिवशी त्यांनी गाडीमध्ये इथून घोटीला, गाव घोटी आहे त्यांचं, आळंदीमध्ये वैष्णव मेळावा संपला, काल्याचा कार्यक्रम संपला आणि त्यांनी एवढं सांगितलं, मला विसरा पण नामाला विसरू नका. ते ज्ञान पैगा बर्वे जरी मनी या ते आणावे तरी संता या भजावे सर्वस्वसी. ते नाम म्हणजे काय, त्या नामाचं महत्व काय, ते विसरा, मला विसरा म्हणले पण नामाला विसरू नका. अकराव्या दिवशी त्यांनी देहाचा त्याग केला. गाडी सुद्धा त्यांनी समाज सर्व साधक बंधू अधिकारी वर्गांनी एकत्रित येऊन महात्म्यांना गाडी दिली. अकरा दिवस गाडीत बसले. महात्म्यांसाठी घर बनवलं पण घरी कधीच थांबले नाही. फक्त जगाच्या कल्याणासाठी त्यांनी देहाचं कार्य केलं आणि ते मज पामरासाठी या ठिकाणी सेवेचं एक छोटस छोटस म्हणजे मी म्हणतो खारीचा वाटा हा माझ्या पामराला म्हणजे टाळगाव चिखलीमध्ये लादला. आणि म्हणून हे न हा परमार्थ नव्हे लौकिकाचा, हा दिखावाचा नाहीये, नाही हप्ते गोळा करण्याचा, नाही सप्ते करण्याचा. हा मूळ सिंचनी शाखा पल्लो संतोषती, मूळ जे आहे ते मूळ समजून सांगणारे हे एकमेव महात्मे आहेत. बाकी हे पूर्वत भरपूर साधू बोध झाला तो नोरणी या ठेरा आणि ठाईचा मुलाला अनुभव विचारला तर काही सांगता येत नाही. अनुभवाप्रमाणे शेती, अनुभवाप्रमाणे हा नरदेह आणि अनुभवाप्रमाणे या सगळ्या खूप काही बोलण्यासारख्या खूप गोष्टी त्या महात्म्यांच्या. पण आता मी थोडक्यात ओळखतो की जेणेकरून या कार्यक्रमाला ग्रामस्थ, बंधू भगिनी, अधिकारी पदाधिकारी सर्व महाराष्ट्रातले साधक बंधू यांना बाबांच्या रथ यात्रेला आपण सर्व उपस्थित राहाल अशी मी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हरी, जय हरी.